नाही, तुमचा पहिले बासरी वादनानं सुरुवात आहे, तर तो रेकॉर्डमध्ये येऊ द्या ना, नंतर गीत घ्या मध्ये. तोपर्यंत ते चालू द्या.
नाही नाही नाही.
रजत, सर्व एरिया के सराउंडिंग.
तर या मंगलध्वनीच्या नंतर सिद्ध साक्षी आनंदधाम किटाळी ह्याचं गीत आपण प्रस्तुत करीत आहोत. धर्म संस्कृती विज्ञानाची आहे गरज या काळी, धर्म संस्कृती विज्ञानाची आहे गरज या काळी. सिद्ध साक्षी आनंदधाम पहा बनली किटाळी, सिद्ध साक्षी आनंदधाम पहा बनली किटाळी, सिद्ध साक्षी आनंदधाम पहा बनली किटाळी.
येथे दर्शन होईल सिद्ध साक्षी गुरुदेवांचे, येथे भेटेल प्रशिक्षण जीवनाच्या त्या प्रश्नांचे, येथे भेटेल प्रशिक्षण जीवनाच्या त्या प्रश्नांचे. गुरुदेवाच्या वाणीने, गुरुदेवाच्या वाणीने वाजेल ब्रह्मानंद टाळी. सिद्ध साक्षी आनंद पहा बनली की टाळी. सिद्ध साक्षी आनंद पहा बनली की टाळी. येथे भेटेल आधार रंजल्याना गांजल्यांना, वेणू पांडुरंग वृद्धाश्रम करील मुक्त व्यसनांना. वेणू पांडुरंग वृद्धाश्रम करील मुक्त व्यसनांना. अध्यात्माची वाहिल गंगा, अध्यात्माची वाहिल गंगा जातील भूपाळी. सिद्ध साक्षी आनंद पहा बनली की टाळी. सिद्ध साक्षी आनंदामा पहा बनली की टाळी. धर्म संस्कृती विज्ञानाची आहे गरज या काळी. धर्म संस्कृती विज्ञानाची आहे गरज या काळी. सिद्ध साक्षी आनंदामा पहा बनली की टाळी. सिद्ध साक्षी आनंदामा पहा बनली की टाळी. पहा येथला निसर्ग प्राणवायू व पवित्र, नाना कलांच्या शिक्षणाने सारे बांधव एकत्र. नाना कलांच्या शिक्षणाने सारे बांधव एकत्र. राम आनंदाचा डोह, राम आनंदाचा डोह, या या मारा येते बुडी. सिद्ध साक्षी आनंदामा पहा बनली की टाळी. सिद्ध साक्षी आनंदामा पहा बनली की टाळी. धर्म संस्कृती विज्ञानाची आहे गरज या काळी. धर्म संस्कृती विज्ञानाची आहे गरज या काळी. सिद्ध साक्षी आनंदामा पहा बनली की टाळी. सिद्ध साक्षी आनंदामा पहा बनली की टाळी. पहा बनली की टाळी. पहा बनली की टाळी. बरं, आश्रमाचा उद्देश थोडक्यात या गीतातून आम्ही व्यक्त केला. आणि यानंतर आमच्या या ठिकाणी उपस्थित झालेले मान्यवर
आमचे पंचांग.
आपण आचारसंहिता असल्यामुळे श्यामकुंवरजी साहेब या संबंधानं सिद्ध साक्षी
हो. आनंद.
आनंदधाम याच्या भरभराटीसाठी हे कार्यकर्ता म्हणून आपण त्यांची निवड केली आहे आणि त्यांना एक प्रकारचं कंकण बांधलेलं आहे.